आपल्या देशाचा 75वा प्रजासत्ताक दिन सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर Raigad जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी देशभक्तीपर कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यामध्ये म्हसळा तालुक्यातील आंबेतमधील सावित्री माध्यमिक विद्यालयाच्या देशभक्तीपर कार्यक्रमामध्ये शाळकरी मुलांनी अनेक कार्यक्रमामध्ये सहभागी घेत अनेक कलाकृती सादर केल्या. यामध्ये भाषणं, देशभक्तीपर गीतं, कवायती, संगीत, योगासनं, परेड, मानवी मनोरे अशा अनेक उपक्रमातून नागरिकांना आपली प्रात्यक्षिके करून दाखवत या कार्यक्रमाची शोभा वाढवली होती. हे कार्यक्रम प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर विशेष आकर्षणाचे ठरले. यावेळी अनेक शाळेतील शिक्षक मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सर, काय सांगाल एकंदरीत की आज 26 जानेवारी मोठ्या उत्साहात सावित्री माध्यमिक या विद्यालयात साजरा झाला. एकंदरीत कशा पद्धतीनं हे कार्यक्रमाचे नियोजन होतं आणि सावित्री माध्यमिकच्या माध्यमातून आपण मुख्याध्यापक या नात्यानं काय सांगाल?
Raigad जिल्ह्यातील म्हसळा तालुक्यामध्ये आंबेत या गावामध्ये सावित्री माध्यमिक विद्या मंदिर ह्या शाळेमध्ये 26 जानेवारी असो किंवा 15 ऑगस्ट असो, दोन्ही कार्यक्रम आम्ही मोठ्या उत्साहात साजरे करतो. ह्या कार्यक्रमासाठी आम्ही संपूर्ण गावामध्ये प्रभात फेरी काढून अनेक उपक्रम ह्या ठिकाणी विद्यार्थी सादर करतात आणि मैदानावरती इथे प्रात्यक्षिकाचे कार्यक्रम असतील. आज आपण पाहिलं की नंबर ड्रिल, मानवी मनोरे, संगीत योगा यासारखे उपक्रम मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात आणि शिक्षक ह्यासाठी मेहनत घेऊन चांगल्या प्रकारे सादरीकरण करतात. यासाठी सर्वच माझ्या स्टाफचा, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे अत्यंत अनमोल असे सहकार्य मला या ठिकाणी लाभते आणि कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सर्व गावकऱ्यांच्याही सहकार्य आम्हाला मिळते. शाळेमध्ये मराठी व उर्दू माध्यम हे दोन्ही माध्यम एकाच वेळी चालतात या ठिकाणी आणि दोन्ही माध्यम मराठी आणि उर्दू, मुस्लिम आणि हिंदू मुलं एकत्रित शिकत असून सुद्धा एकत्रितपणे येऊन चांगल्या प्रकारे उपक्रम साजरे करतात. देशभक्तीवर गीत असो किंवा ड्रिल किंवा कवायतीचे प्रकार असो, एकत्रित साजरे करतात आणि राष्ट्रीय एकोपा आपल्याला ह्या कार्यक्रमामधून दिसून येतो आणि अत्यंत उत्साहामध्ये हा शाळेमध्ये हा कार्यक्रम साजरा केला जातो.
प्रतिनिधी अक्रम झटाम, Raigad, NTV news Marathi.